तात्या रावजी विद्यालयासाठी माजी विद्यार्थ्यांनी दिले जलकुंभाचे दान. भारतीय संस्कृतीत दातृत्वाला विशेष महत्त्व आहे. शाळा हेच आमचं आयुष्य घडवणारं पुस्तक आहे. तेव्हा या आयुष्य घडवणाऱ्या शाळेला अधिकाधिक समृद्ध कसं करता येईल यासाठी सन 1987 ते 88च्या SSCच्या वर्गमित्रांनी एकत्र येत शाळा समृद्धीकरिता योगदान देण्यासाठी स्नेहमेळावा आयोजित केला होता. शाळा म्हणजे एक गोड नातं सगळ्यांनाच बांधून ठेवणारं. शाळा म्हणजे एक साठवण. अशा या शाळेत आपण शिकलो, घडलो. त्या शाळेच्या प्रगतीसाठी वेळ, कौशल्य किंवा आर्थिक योगदान देण्यातही आगळा वेगळा आनंद असतो. सर्वांनीच एकमुखांनी निर्णय घेत शाळा समृद्धीसाठी महत्त्वपूर्ण योगदान देण्याचं ठरलं आणि सर्व वर्गमित्रांनी ठरवले की शाळेसाठी जलकुंभ बांधून देण्याचा चंग बांधून तो आज पूर्णत्वाकडे गेलेला आहे. या विद्यालयातील SSC batch 1987 ते 88च्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं बांधण्यात आलेल्या तात्या रावजी विद्यालयातील रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील जलकुंभ विभागीय अधिकारी मध्य विभागचे नवनाथ जगदाळे यांच्या शुभ हस्ते जलकुंभाचा विद्यालयास अनावरण व उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. दक्षिण विभागाचे विभागीय अधिकारी अशोक शिंदे, मुख्याध्यापक सुनील महामुलकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जगदाळे म्हणाले की समाजाचेच दातृत्व व्यक्तीचं निकोप समाजमन घडवत असतं. शाळेविषयी दाखवलेलं दातृत्व पिढ्यानपिढ्या उतराई होत राहतं. खटाळ विद्यार्थी अधिक सृजनशील असतात. आजी माजी विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी, ग्रामस्थ हे कुठल्याही शाळेचे आधारस्तंभ असतात. SSC batch 1987 ते 88च्या माजी विद्यार्थ्यांनी शाळा समृद्धीसाठी कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व याचा त्रिवेणी संगम दाखवतच आजी व माजी विद्यार्थ्यांनी व समाजासमोर आदर्श दातृत्व कसं असतं याचं उदाहरण दाखवून दिलंय. प्रारंभी हणमंत बागल यांनी प्रास्ताविक व स्वागत करत विद्यालयाच्या समृद्धीबाबतचा आढावा घेतला. यावेळी माजी विद्यार्थी ॲडव्होकेट विकास कोळेकर, डॉक्टर शंकर माळी, राजेंद्र पोळ, बाबासो गिड्डे, संभाजी बकाळ, माजी शिक्षक चंद्रकांत कुंभार यांनी मनोगत व्यक्त केली. ग्रामीण कथाकार सर्जेराव खरात यांनी कथाकथन करत विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. सूत्रसंचालन व आभार शिक्षक योगेश जगताप यांनी मानले. आपला जिल्हा, आपली पॉवर, आपल्या हक्काचं news channel power Marathi news network. Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.